नमस्कार, मी आज आपल्यासाठी बोरगड म्हसरूळ येथील सत्यम रो बंगलोची व्हिडिओ टूर घेऊन आलेलो आहे. रविराज कन्स्ट्रक्शनतर्फे बांधण्यात आलेले हे सुंदर रो बंगलो जर तुम्हाला आवडले आणि याच क्वालिटीमध्ये जर तुम्हालाही तुमचं बांधकाम करून घ्यायचं असेल तर फक्त मी एकच नाव तुम्हाला सुचवेल, ते म्हणजे RAVIRAJ CONSTRUCTION. चला तर मग व्हिडिओ टूरला आपण सुरुवात करूया आणि त्यांनी दिलेल्या अमेनिटीजबद्दल सुद्धा जाणून घेऊया. बंगल्याच्या समोर त्यांनी 18 फुटाचं गेट दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही तुमची मोठी कार इथे पार्क करू शकाल. बघा, जर स्ट्रक्चर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसेलच की किती सुबक बांधकाम त्यांनी इथे दिलेलं आहे. 16 बाय 18ची स्पेशियस पार्किंग इथे दिलेली आहे. विंडोजचे जे ब्लॉक्स दिलेले आहेत ते सुद्धा अट्रॅक्टिव्ह वाटतात. मागील बाजूस असलेला हा वॉश एरिया आणि यांचं सुबक बांधकाम. 13 बाय 16चा hall, zigzag stairs, big windows, उत्तम क्वालिटीचे स्विचेस मध्ये सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या अम्युनिटीज आहेत. किचन पण बघाल तर स्पेशियस आहे आणि वरती आल्यानंतर जर बघाल तर पुढच्या हॉलमध्ये फ्रेंच डोअर बसवलेला आहे, त्यात वुडन फ्लोरिंगचं टेरेस आहे.
टफन ग्लास आणि अट्रॅक्टिव्ह कलर कॉम्बिनेशनमुळे हे घर खूपच अट्रॅक्टिव्ह वाटतं. स्टेअरकेसला वापरण्यात आलेले हे मार्बल्स हे वन पीस आहेत. डोअरची क्वालिटी पण बघाल तुम्ही मित्रांनो तर खूप चांगल्या क्वालिटीचे डोअर्स इथे यूज केलेले आहेत त्यांनी. I hope Raviraj कन्स्ट्रक्शनची क्वालिटी तर तुम्हाला आवडली असेलच, पण सोबतच जर तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कॉन्टॅक्ट नंबरही इथे दिलेला आहे. आणि जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.